नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो मैदान चालू झाले आहे आणि कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, गेल्या वर्षीचा पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी घरणीकरांचा राजा मित्रांनो गटपास झाला आहे. गट क्रमांक 8मध्ये अर्जुन आणि राजाची गाडी पळाली मित्रांनो. ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर. सेमीसाठी पात्र झाला आहे मित्रांनो राजा, पाहू शकताय. सेमीसाठी शुभेच्छा मित्रांनो राजाला. 22-11 सोन्या गटपास झाला मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये. भोंगा आणि सोन्याची गाडी मित्रांनो पळाली. ड्रायव्हर होते विठ्ठल नाना, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. गटपास झाला आहे, सेमीसाठी पात्र आहे सोन्या 22-11. नवम हिंदकेसरी बकासूर गटपास आहे बघा मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये. A1 जोडी पळाली बकासूर आणि घोटचा सर्जा. ड्रायव्हर होते बबलू चाचा. सेमीसाठी पात्र झाली ही गाडी, बघू शकताय. बकासूर आणि घोटचा सर्जा A1 जोडी.
कोण आज ह्याच्याबरोबर कोण होता?
हा, घोटचा सर्जा. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 गटपास झाला आहे बघा गट क्रमांक 2मध्ये, पाहू शकताय. शंभू आणि रायफल 8181 1 BHK बॅटची मानकरी जोडी मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये पळाले गट क्रमांक 2मध्ये आणि सेमीसाठी पात्र झाले मित्रांनो. विशाल ड्रायव्हरनी गाडी पळवली. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर दायगुडे.
कुठून आला होता?
गुरसाळे.
गुरसाळे.
हां.
कोणते बैल घेऊन आला होता?
गुरसाळे देवाबाई.
गुरसाळेकरांचा मित्रांनो देवाभाई गटपास झाला आहे गट क्रमांक 5मध्ये. पैरा कोण होता?
तो हरण्या.
मित्रांनो देवाभाई आणि हरण्या, देवाभाई आणि बावऱ्या मित्रांनो गटपास झाले आहेत. गट क्रमांक 5मध्ये गाडी पळाली. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता?
Prashant driver.
Prashant driver Chinchner. Prashant driver चिंचनेकरांनी मित्रांनो गाडी पळवली. गाडी सेमीसाठी पात्र झाली. शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये गट पास आहे.
नाव सांगा तुमचं.
निखिल यादव.
निखिल यादव. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पुसेगाव मैदानामध्ये गटपास झाला आहे. कुठल्या गटात पळाला?
16व्या गटात.
16व्या गटात गटपास झाला आहे मित्रांनो. पायरा कोण होता आज?
पहिला किलवाडीचा नांद्या.
नांद्या आणि सुंदरची गाडी मित्रांनो पावली. कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पाहत.
ड्रायव्हर कोण होते?
स्वतः ड्रायव्हर होता, जीवन ड्रायव्हर.
जीवन ड्रायव्हरनी स्वतः मित्रांनो गाडी पळवली सुंदरची. सुंदर गटपास झाला आहे. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर गटपास हे सेमीसाठी पात्र झाला आहे. स्वतः जीवन ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी पळवली. जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरबरोबर पळवला नांद्या. गटपास झाली मित्रांनो. नांद्या आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र झाल्यात, पाहू शकता. बघा मित्रांनो, गट क्रमांक 19मध्ये घरचा साज पळाला आहे मित्रांनो. सुंदर बॉस आणि वजीर पाहू शकताय. गट क्रमांक 19मध्ये गटपास आहे, घरचा साज, सुंदर बॉस आणि वजीर. बघा मित्रांनो, पाहू शकताय, सेमीसाठी पात्र झाली ही गाडी. घरचाच साज पळाला आहे. सेमीसाठी शुभेच्छा सुंदरला. मिलिंद शेठ पाटील यांचा भोंगा गटपास झाला आहे मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये. सोन्या 2211 आणि भोंगा एक टॉपची गाडी पळाली गट क्रमांक 4मध्ये. ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर होते. पाहू शकताय, भोंगा आणि सोन्या 2211 गट क्रमांक 4मध्ये गटपास झालेत. मित्रांनो, अर्जुन गटपास झाला आहे गट क्रमांक 8मध्ये पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. गेल्या वर्षीचा मानकरी घरणिकेकरांचा राजा आणि अर्जुनची गाडी पळाली मित्रांनो गट क्रमांक 8मध्ये. ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर. सेमीसाठी पात्र झाली मित्रांनो गाडी. सुंदर असं स्पीड लागली मित्रांनो गाडीला. अर्जुन आणि घरणिकेचा राजा सेमीसाठी पात्र, पाहू शकताय. हरण्या मित्रांनो गटपास झालाय गट क्रमांक 18मध्ये, पाहू शकताय. पुसेगाव मैदान, गट क्रमांक 18मध्ये गटपास आहे. सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा का तुमचं?
सत्यम जायकर.
कोणाला घेऊन आला होता पुसेगाव मैदान?
आज प्रवीण मिस्त्री, फलटण गॅरेज भुईंज.
भुईंजकरांचा मित्रांनो शंभू गटपास झालाय. किती गटात पळाले?
आत्ता 23ला.
गट क्रमांक 23मध्ये मित्रांनो गटपास झालाय. पहिरा कोण होता?
भांडवलकरांचा बादल.
बादल बरोबर.
सासवडकरांचा.
सासवडकरांचा बादल आणि शंभूची गाडी पळाली मित्रांनो गट क्रमांक 23मध्ये. ड्रायव्हर कोण होता?
अतुल ड्रायव्हर अनवडी.
आणेवाडीचे. कशी पळाली गाडी?
चांगला गट काढला.
चांगला गट काढला ना? तुमच्या मनासारखी पळाली ना गाडी? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
बघा मित्रांनो, शंभू गटपास आहे गट क्रमांक 23मध्ये, सेमीसाठी पात्र आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं पृथ्वीराज बेसे.
कोणता बैल घेऊन आला होता?
जीवा.
कुठून आलाय बैल?
विटा.
विटाकरांचा जीवा मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये गटपास झाला आहे गट क्रमांक 11मध्ये. पायरा कोण होता जीवाचा?
पायरा चरेगावचा स्वामी.
चरेगावचा स्वामी आणि जीवाची गाडी मित्रांनो पळाली. ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर होता अक्षय ड्रायव्हर.
अक्षय ड्रायव्हर होते का?
हरपळवाडी.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? ठीक आहे, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
बघा मित्रांनो, जीवा आणि स्वामीची गाडी गटपास झाली गट क्रमांक 11मध्ये, सेमीसाठी पात्र. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज मित्रांनो सर्जा 8500 पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गटपास झाला आहे गट क्रमांक 7मध्ये, सेमीसाठी शुभेच्छा.
आत्या.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.